नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पंढरपूर येथील सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर शीतल शहा यांना त्यांच्या अविरत व अखंड रुग्णसेवेबद्दल हैदराबाद येथे इंडियन मेडिकल असोसिएशन यांच्या वतीनं राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक 27 रोजी हैदराबाद येथील पंचतारांकित हॉटेलमध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. देशभरातील विविध राज्यातील नामवंत डॉक्टर यांना या सत्कार सोहळ्यात त्यांच्या अविरत योगदानासाठी सन्मानित करण्यात आले. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूरसारख्या निमशहरी भागातील एका डॉक्टरचा अलिशान सत्कार करून मानसन्मान करण्यात येत आहे. ही बाब तमाम पंढरपूरकर व संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांसाठी सन्मानाची बाब आहे. डॉक्टर शीतल शहा हे केवळ बालरोगतज्ञ नाहीत, तर एक सहृदयी पवित्र आत्मा आहेत. हजारो चिमुकल्यांना मृत्यूच्या धाडेतून परत काढून त्यांना जीवनदान देणारे देवदूत अशी डॉक्टर शहा यांची खरी ओळख आहे. अलिशान गाडी घेण्यापेक्षा तोच पैसा वापरून त्यांनी आपल्या दवाखान्यात अत्याधुनिक यंत्रणा बसवण्यात धन्यता मानली. त्यांची ख्याती सर्वदूर पसरली आहे. त्यामुळे महाराष्ट्र नव्हे तर इतर राज्यातून देखील हजारो पालक त्यांच्याकडे येत असतात. आपले मूल बरे झाले म्हणजे साक्षात श्री पांडुरंगाच्या नगरीत डॉक्टर शीतल शहा यांच्या रूपात श्री विठ्ठलानेच आपल्या बालकाचे प्राण वाचवले अशी भावना होते. अनेक गोरगरीब साध्या लोकांकडून डॉक्टर पैसे घेत नाहीत, तर उलट मुलांच्या औषधासाठी पैसे देतात. पुरस्कार स्वीकारून डॉक्टर शहा पंढरपूर येथे आले तेव्हा सर्व स्टाफच्या वतीनं त्यांचे फुलांच्या पायघड्या अंथरून जंगी स्वागत करण्यात आले. याप्रसंगी जिल्ह्यात वैद्यकीय क्षेत्रात कार्य असणारे तसेच शिवसेना वैद्यकीय कक्षाकडून सामाजिक कार्यकर्ते श्री विजयानंद हक्के यांनी डॉक्टर शहा यांच्या अप्रतिम कार्याबाबत शुभेच्छा देऊन सन्मान करण्यात आले.
लहान बालकांना जे काही योग्य उपचार वगैरे नियोजन केलेलं आहे त्याच्याबद्दल जिल्हाधिकारी साहेबांच्या हस्ते देखील त्यांचा यापूर्वी सत्कार केलेला आहे. विविध असोसिएशननी वगैरे या गोष्टीची दखल घेऊन सत्कार केलेला आहे आणि ही बाब आपल्यासाठी एकदम अभिमानाची बाब आहे. गेल्या 3, 4, 5 जिल्ह्यांमध्ये ज्या पद्धतीचं हॉस्पिटलायझेशन केवळ फक्त नवजात बालकांसाठी, पण ते आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे की ते सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर या ठिकाणी आपल्यासाठी कार्यान्वित आहे आणि ते सर्वांसाठी आहे, ते शासकीय योजनेनुसार. तसेच आज नवीन वर्षाच्या ह्याच्यावरती अशा पद्धतीने जो शहा सरांचा सन्मान झालेला आहे त्यामुळे पुढील येत्या नवीन वर्षामध्ये शहा सरांच्या हातून याच्यापेक्षा देखील अजून अप्रतिम पद्धतीचं कार्य घडावं अशा पद्धतीची मी त्यांना शुभेच्छा देतो. तसेच सोलापूर जिल्ह्यातील जे सर्व सन्माननीय डॉक्टर आहेत त्यांना देखील माझ्याकडून अशा पद्धतीची शुभेच्छा आहे की त्यांच्या हातून देखील शहा सरांसारखंच उत्कृष्ट असं पुढील नववर्षामध्ये कार्य घडावं अशी मी सर्वांना शुभेच्छा देतो.